महिला व बालविकास विभागाकडून दोन मोठ्या गुड न्यूज. वाढत्या उन्हामुळे अंगणवाडी वेळेत मोठा बदल. उन्हाळी सुट्ट्या नवीन वेळापत्रक चक्क एक महिना लागू. सरकारकडून मिळणार हा नवीन लाभ. 6 मे 2025 अंगणवाडी खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. बेळगाव बालचमूचा सांभाळ करणाऱ्या अंगणवाडी केंद्रांना मंगळवारी दिनांक 15पासून महिनाभर उन्हाळी सुट्टी देण्यात येणार आहे. त्यामुळे बालचिमूचा किलबिलाट थांबणार आहे. जिल्ह्यात 5531 अंगणवाडी केंद्रे आहेत. यामध्ये नवीन लहान मोठ्या अंगणवाडी केंद्रांची भर पडली आहे. या सर्व अंगणवाडी केंद्रांना महिनाभर उन्हाळी सुट्टी दिली जाणार आहे. शहर व ग्रामीण भागात अंगणवाडी केंद्रांची संख्या मोठी आहे. काही अंगणवाडी केंद्रे भाडेतत्वावर चालतात आणि या अंगणवाडी केंद्रामध्ये एक सहाय्यिका व एक मदतनीस आहे. त्याचबरोबर केंद्रामध्ये बालकांची संख्याही टिकून आहे. सरकारी प्राथमिक माध्यमिक शाळांना यापूर्वीच सुट्टी पडली आहे. त्याचबरोबर आता अंगणवाडी केंद्रांनाही 15 एप्रिल ते 15 मे दरम्यान एक महिना उन्हाळी सुट्टी जाहीर केली आहे. वाढत्या उन्हाने सर्वसामान्य जनता हैराण झाली आहे. त्यामुळे अंगणवाडीच्या कामकाजाच्या वेळेत बदल करावा अशी मागणी पालकांनी केली होती. मात्र बेळगाव विभागात कामाच्या वेळेत बदल केला नव्हता. मात्र अंगणवाडी केंद्रांना महिनाभराची सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे महिनाभर अंगणवाडीतील बालकांचा किलबिलाट थांबणार आहे. बेळगाव बाल विकास योजनेअंतर्गत जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व सहाय्यिकांच्या रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. पात्र महिला उमेदवारांकडून ऑनलाईन अर्जाचे आवाहन करण्यात आले आहे. संबंधितांनी या वेबसाईटवर अर्ज करावेत. अधिक माहितीसाठी शिवाजीनगर येथील महिला व बालकल्याण खात्याच्या 08312407236 या क्रमांकावर संपर्क साधावा. मागील कित्येक दिवसापासून जिल्ह्यातील अंगणवाड्यामध्ये सेविका आणि मदतनीसांच्या जागा रिक्त आहेत. त्यामुळे अंगणवाडीच्या कारभारावर परिणाम होऊ लागला आहे. मागील 2 वर्षात कित्येक वेळा उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात आले, मात्र प्रत्यक्षात रिक्त जागा भरण्यात आल्या नाहीत. त्यामुळे उमेदवारांना प्रतीक्षाच करावी लागली आहे. आता पुन्हा रिक्त जागांसाठी अर्ज मागविण्यात आले आहेत. जिल्ह्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. जिल्ह्यात 5331 अंगणवाडी केंद्रे आहेत. त्यामध्ये अलीकडे नवीन केंद्रांची भर पडली आहे. मात्र काही अंगणवाडी केंद्रामध्ये सेविका व मदतनीसांची कमतरता आहे. काही अंगणवाडी केंद्रे सेविकांना मदतनीसावरच चालू आहेत. याचा बालचमूच्या शैक्षणिक जीवनावर परिणाम होऊ लागला आहे. काही ठिकाणी दोन अंगणवाडी केंद्रे एकाच ठिकाणी भरवली जात आहेत. त्यामुळे कामाचा ताणही वाढला आहे. अंगणवाडी सेविकांसाठी 12वी तर मदतनीसांसाठी 10वी पास असणे आवश्यक आहे. भरती प्रक्रियेत विधवा, दिव्यांग आणि ॲसिड हल्ला झालेल्या महिला उमेदवारांना प्राधान्य दिले जाणार आहे. संबंधितांचे अर्ज न आल्यास सामान्य महिलेचा विचार केला जाणार असल्याचे सांगण्यात आले.